नागरिकांना सोयी सुविधा मिळवण्याकरिता सुरू असलेली विकास कामं आगामी शंभर वर्ष टिकतील, त्यांची कमीत कमी देखभाल दुरुस्ती करावी लागेल अशा दर्जाची करावीत, तसे निर्देश उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिलेत. उपमुख्यमंत्री पवार यांनी बारामती परिसरातील कन्हेरी वन विभाग, चिल्ड्रन पार्क, सेंट्रल पार्क, श्रीमंत बाबूजी नाईक वाडा परिसरातील विकास कामांबद्दल संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. कन्हेरी वन विभाग परिसराचा विकास करत असताना हवामानानुरूप वाढणारी कमी प्रमाणात पानगळ होणाऱ्या प्रजातींची वृक्षारोपण करा. दोन झाडांमधील अंतर समान ठेवावे. वृक्षारोपण केल्यानंतर ती जगली पाहिजेत याच्याकडेही लक्ष द्यावे. लहान मुले, ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं पायऱ्या व बैठक व्यवस्था करावी. तलावातील पाण्यासह परिसर स्वच्छ राहील, तलावाच्या कडेला पावसाच्या पाण्याचा व्यवस्थित निचरा होईल याची दक्षता घ्यावी, अशा सूचना त्यांनी दिल्या. चिल्ड्रन्स पार्कची कामं करीत असताना मुलांना रात्रीच्या वेळी चांगली दृश्यमानता राहील याचा विचार करून विजेचे खांब बसवावेत. बालकांना केंद्रस्थानी ठेवून परिसराची रंगरंगोटी करावी. पदपथाच्या बाजूला कमी उंचीच्या फुलझाडांची लागवड करावी. विकास कामं करताना पदपथावर स्वच्छता राहील याची काळजी घ्यावी, असे पवार म्हणाले. सेंट्रल पार्कची कामे येत्या दिवाळी अखेर पूर्ण व्हायला पाहिजे. परिसरातील सर्व शासकीय इमारतींसोबत या पार्कसाठी एकत्रितपणे पाणीपुरवठा करण्याचा आराखडा करावा. श्रीमंत बाबू नाईक वाडा व परिसरातील विकासकामातून ऐतिहासिक पारंपरिक वास्तूंचं दर्शन होईल अशी विविध छायाचित्र भिंतीवर लावावीत. त्यावर विविध रंगी प्रकाशझोत टाकून ते अधिक आकर्षक दिसतील अशी व्यवस्था करा, असंही ते म्हणाले. बारामती अधिक स्वच्छ आणि सुंदर सुविधांयुक्त व्हावी यासाठी नागरिकांनीही या विकास कामांना सहकार्य करावं, असं आवाहन देखील उपमुख्यमंत्री पवार यांनी केलं.